नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षा मार्च 2024 मधील प्रात्यक्षिक परीक्षा भाग पहिला. आपल्या उत्तरपत्रिकेवर सुरुवातीला शाळेचं नाव, आपलं नाव, जो बैठक क्रमांक आहे के पासून सुरू होणार तो, विषय मराठी, इयत्ता दहावी, एकूण गुण 5. अशा प्रकारे आपण उत्तरपत्रिकेच्या सुरुवातीला आपली पूर्ण माहिती या ठिकाणी भरणार आहोत. उतारा 1 हा उतारा आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये लिहून नंतरच उत्तरे आपणास लिहायची आहेत. आजी ढाळज म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं आणि आजी त्याची संपादक होती. तर सगळ्या बातम्या तिथं यायच्या, त्याची शहानिशा व्हायची, मग त्या गावभर जायच्या. कडोसं पडायच्या आधी ही मैफिल मोडायची. माणसाची वेळ झाली की म्हातारीची ढाळज सुटायची. माणसं ढाळजात बसायची. रात्री 8च्या दरम्यान ढाळजाचा दरवाजा लागला आणि एकदा आतनं आगळ टाकली की वाडा शांत व्हायचा. ही आगळ दरवाजाला लावलं किंवा ती काढणं म्हणजेच आमच्यासाठी दिव्य असायचं. मुळात ही 6 फुटाची लांब आणि 0.75 फूट रुंद अशी सागवानी आगळ एका भिंतीतल्या देवळीत आरपार जायची. ती आरपार घालून दरवाजा उघडणं किंवा तिच्या तोंडाला असणाऱ्या पितळी वाघाच्या जबड्यातील कडीला हात घालून ती बाहेर ओढणं व समोरच्या भिंतीतल्या देवळीत ढकलणं फार अवघड गणित होतं. ही आगळ म्हणजे दरवाजाचं पर्यायाने वाड्याचं भरभक्कम संरक्षण कवच होते. दुपारी एकदा आगळ टाकली की उन्हाचं सुट्टीचं आम्हाला बाहेर पडायला संधी नसायची. तसाच रात्री त्या आगळीचा आधारही तितकाच वाटायचा. भर उन्हात मग आजीला जास्त त्रास होऊ न देता तिथेच ढाळजात, पाडवीत, सोप्यात कुठेही आम्ही बैठे खेळ खेळायचो. चिंचुके, गजगे, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या, चुळचुळ मुंगळा, भोवरा, गोट्या असे खेळ असायचे. तर कधी घरातल्या सरपणातली लाकडं काढून विटीदांडू, भोवरा बनवीत बसायचं. भिंगऱ्या बनवताना त्यांना गोल आकार देण्यासाठी दगडावर घासत बसायचं. मधून ओके झाली की पाटी काळी कुळकुळीत व्हावी म्हणून खापरानं घासायची, तर वाटायच्या वाळलेल्या शेंगांना छिद्र पाडून बाभळी काट्यात ओवायच्या.
काट्याला आतून आणि बाहेरून एक शेळीच्या लेंड्या लावायच्या आणि भिंगऱ्या बनवायच्या. ज्वारीला ताटांच्या बैलगाड्या बनवायच्या. तालमीतली लाल माती आणून बैल बनवायची. कधी गोल गोटे आणून ते घडवत बसायचे. आणि त्यांना त्यांच्या छान छान गोल गोट्या बनवायच्या. मग सगळ्यांचा डोळा चुकवून हळूच सटकी मारायची आणि गोट्या खेळायला जायचं. तिथंच कुरीचा डाव रंगायचा. ज्यांना खेळायची संधी मिळायची नाही ती पोरं माकडासारखं वडाच्या पारंब्यांना लोंबकळत राहायची. झोका खेळायची. उतरताना पारंब्यांच्या शेंडं यांना फुटलेली पिवळी पालवी म्हणून खायची. देवळात जायची. घंटा वाजवून म्हाताऱ्यांची झोपमोड करायची. एखाद्या भर दुपारी मग तिथेच मोर्चा विहिरीकडे वळायचा आणि मनसोक्त पोहायचं. शिवनापाणी खेळायचं. मुटके टाकून पाणी उडवण्याची शर्यत लावायची. कंटाळा आला की ओल्या अंगाने तिथेच मातीवर लोळत पडायचं. चटके बसायला लागले की पुन्हा पाण्यात उड्या टाकून घरी जायचं आणि भाकरीवर उड्या टाकायच्या. लाल डोळ्याने पांढरे पडलेले अंग बघून आजीचं बोलणं खायचं. असल्या सगळ्या निसर्गदत्त वातावरणात बालपण आकारात येत होतं. गवळ्या चिंचा, मिठाचे खडे, कच्च्या कैऱ्या, बांधावरची बोरं, चिंचाचा तौर, उंबर. ढाळं, काटड्यावर भरलेली कणसं, गहू ज्वारीचा हुरडा, कच्ची वांगी, गवार, छोटी तांबडी, शेळ्या, कलिंगडं, सेंदाड, करडीची पात्राची भाजी, ज्वारीची हिरवीगार ताटं, कवड, तुरीच्या मटकीच्या शेंगा, त्यांची उकड, हुलग्याचं मांडगं असा सगळा रानमेवा पोटात जात होता. आम्ही वाढत होतो, भांडत होतो, पुन्हा एकत्र खेळत होतो. ढाळजात आजीच्या धाकात अभ्यास करत होतो. आजीच्या मायेच्या सावलीखाली आम्ही मोठे होत होतो. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. गुण 1. आगळीची वैशिष्ट्ये. इथे 4 वैशिष्ट्ये आपणास लिहायची आहेत. प्रत्येक वैशिष्ट्य अर्ध्या गुणांसाठी. 1, 6 फूट लांब. 2, देवळीत आरपार जाणारी. 3, 0.75 फूट रुंद आणि 4, सागवानी. 2 गुण 1, पाठात आलेले बैठे खेळ. 1, गजगे. 2, जिबल्या. 3, मुंगळा आणि 4, चिंचोके. हे चारही पर्याय 1 मार्कासाठी आहेत. असाच चौकोन करून आपण उत्तर तयार करायचे आहे.
3 गुण 1 आहे. 1 लेखकाच्या गावचं वर्तमानपत्र आणि 2 वर्तमानपत्राच्या संपादक. याचे पर्यायी उत्तर आहेत 1 ढाळज आणि वर्तमानपत्राचे संपादक आजी. या दोन प्रश्नांसाठी 1 गुण आहे. हे दोन्ही प्रश्न लिहिणे आवश्यक आहे. प्रश्न 4 स्वमत. आमची ढाळज म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उत्तर, आगळ या कादंबरीच्या नायकाची आजी ही त्याच्या घरची सत्ताधीश होती. घरात तिचा वचक होता. घराबाहेरही तिच्या शब्दाला मान होता. दुपारपर्यंतच्या सर्व कामाचे नियोजन करून ताजी भाजी द्यायची. गल्लीतल्या बायकाही जमा व्हायच्या. निवड टिपणं करता करता गप्पा टप्पा व्हायच्या. अनेक बातम्या गुपिते उघड व्हायची. सगळ्याजणी बातम्यांवर चर्चा करत. त्यातून बातम्यांची शहानिशा व्हायची. वर्तमानपत्राचे वार्ताहर गावातून बातम्या आणत. संपादक बातम्यांची शहानिशा करतात. मगच त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. आजीच्या घराची ढाळज वर्तमानपत्रासारखीच होती. तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायच्या आणि मोकळ्या होत. अशा प्रकारे 4 प्रश्न हे 5 मार्कासाठी असून सर्व विद्यार्थ्यांनी हे पाचही प्रश्न योग्य प्रकारे सोडवून प्रात्यक्षिक पेपर लिहिणे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.